नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. आज आली आहे मी माझ्या माहेरी, बघू शकता. गुड मॉर्निंग म्हणजे सकाळ सकाळ. आणि आता आंब खायला आली बघितलं, दिसते का तुम्हाला आंब? दिसते का? एकदम छान. आणि कुठलं कुठलं आहे तो हे आंबा? केशर आणि रत्ना, एकदम गोड आणि मस्त आंबा आहेत. जर कुणाला पाहिजे असेल तर घरपोच मिळणार. पिकावलेलं दाखवते तुम्हाला बघा, बिना केमिकलचं इथं आणखीन ती विशेष आहे. तसली पावडर बिवडर काय टाकून कोण पिकावतं तसली आंबा नाही तर ही पिकल्याला कुठे माणसं ते साळवान बिळवान टाकून पिकावतात का नाही तसं. आमच्या आईने घातले गोदडी त्याच्या. असू द्या चला, ह्यात एक थोडं आंबे आहेत. आम्ही काय खातो भरपूर आंबेच आंबे. आता आणल्यात पप्पांनी आमच्या उतरून, दाखवते तुम्हाला आता. आईने ह्याला किती डाललंय बाया. हा त्याला काय तर हा ओके ओके, भारीच आंबे आहेत. बघू शकता तुम्ही कसं काय आंबे आहेत. हा ओरिजिनल आहे पण आहे. एकच कॅरेट पिकलेलं आहे, दाखवते दुसरं. अगं त्याच्यावर किती रचलंय पोरे.
गरम केला.
येदी काय रे बाई, मला दाखवते. ह्यात आहे का पिकलेलं?
हा, त्यात आहेत वरच्या पिकलेलं.
ह्यात काय आहे? बघा हो का, कुठे बी आंबा आहेत ह्यांचं, कुठे बी. काढ बाळा दाखव. कुणाला पाहिजे असेल त्यांनी कच्चेच घ्यावं लागतील बरं का. हे पिकलेलं काय तुमच्या प्रती येते मग मला वाटणार. ही बघा पिकलेलं इथं. आणि ही दाबते हे का दाबते. कच्चं पाड लागले लागले उतरलेलं घेतले ना, एक पेटी घ्या, एक हे काय एक डझन घ्या, 2 डझन घ्या, किलो घ्या, किलोवरती आहेत तरी.
डझनवर म्हणजे आम्हाला
आणि कोणाला पाहिजे असेल तर हो का इथं असं अशा प्रकारे आंबे पिकाय घातलेले आहेत आईने, अजून पिकत्यातच आहे. कोणाला पाहिजे असेल तर कच्चंच घ्या, एकदा घेऊन बघा कसं काय वाटतंय तुम्हाला ते. रेट सांगेन तुम्हाला, माझा नंबर देते तुम्हाला. तुम्ही म्हणता ना आज काय काय विकताय काय काय नेमकं.
ये त्या शिव पुढे ना.
आता ही आईचा आंबा इथं, कुणाला पाहिजे असेल त्यांनी मी आमच्या पप्पांचा नंबर देते तुम्हाला, तर त्याच्यावर तुम्ही फोन करू शकता.
काय शेती काय पलीकडे.
कुरिअर चार्ज काय असेल ते आंब्याला काय देत असेल तर मॅडमला विचारून मी तुम्हाला सांगू शकेन. एकंदरीत ही आंब्याचे सीझन चाललेला आहे. सीझनमध्ये आणि आता पाऊस पडल्यावर आंबा खात नाहीत लोक, पण आता ते अवकाळी पाऊस आहे, काय आता पावसाचे दिवस नाहीत, त्याच्यामुळं काय ज्याला कुणाला पाहिजे असेल त्यांनी लगेच ऑर्डर करा. मी नंबर देते माझ्या पप्पांचा.